कारण कसं, उद्योग आल्याशिवाय शहराचा विकास होत नसतो. शहरात आपण बघितलं 80-90% रस्त्यांचे कामं झाले. त्यामुळे उद्या किती युत्या झाल्या, काही झालं तर भारतीय जनता पार्टीला फरक पडत नाही, कारण कार्यकर्ता हा तळागाळापर्यंत काम करत असतो. ते बघायचं पहिले. शक्यतो आम्ही 80-85% आम्ही भारतीय जनता पार्टीच्या जुन्या कार्यकर्त्याचाच विचार देऊ, प्राधान्य त्याला देऊ आणि नंतरचा विचार तो दुसरा करू.
प्राधान्य
आम्ही त्यांना विनंती करू की आपण सुद्धा आपलं Jalgaon शहर स्वच्छ शहर, सुंदर शहर करावं, अशी आम्ही त्यांना विनंती करू. कारण काय आहे, कुठलंही काम आज लगेच होत नाही. कुठलेही त्याला तुम्ही बघितलास की शासकीय मान्यता घ्यायला लागते, वरतून मान्यता असते. मान्यता प्राप्त झाल्याशिवाय त्यांना ते काम करता येत नसतं आणि मग थोडाफार दिरंगाई होतं. लोकांचं असं म्हणणं असतं की आज झाल्याबरोबर उद्या काम झालं पाहिजे.
नाही आणि
ई बसेस सुरू होत आहे Jalgaon शहरात आणि आपण बघितले मेरून तलावाच्या बाजूला तिथे पूर्वी TB hospital होतं, त्या भागात कार्यकर्ती बस सेवा सुरू होणार आहे. आमच्या आदरणीय गिरीश भाऊ महाजन, नीताताई राजूमामा दिल्लीला गेले आणि एक समृद्धी मार्गाचा एक प्रपोजल त्यांनी तिथे मांडलं. ते झालं की Jalgaon वरून समृद्धीला एक जोडायचा आणि या निमित्ताने आपल्याला जो ट्रॉफिक आहे तो कमी होईल आणि लवकर आपण मुंबईला तिकडे त्या समृद्धीने किंवा इकडे नागपूर असेल तिथे पोहोचता येईल.
पोहोचताय.
पण ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये बायपास सुरू होईल. भुसावळ ते पुणे या 2 ट्रेन सुरू करणार आहे आणि त्यांनी तो मांडलेला आहे आणि लवकरात लवकर पुणे, आपलं भुसावळ पुणे, पुणे भुसावळ अशी लवकरात लवकर 2 ट्रेन सुरू करणार आहे.
भुसावळ पुणे.
आणि ह्या दृष्टिकोनातून एक Jalgaon शहरात आदरणीय गिरीश भाऊ राजू मामा यांच्या प्रयत्नातून मोठ्या प्रमाणात एक मोठं मेडिकल हब तयार करताय. कारण Jalgaon शहर कुठेतरी कात टाकायला सुरुवात केलेली आहे, कात टाकायला सुरुवात केलेली आहे.
कात टाकायला सुरुवात झाली. खऱ्या अर्थाने आपण म्हणू शकतो आता
आणि तुम्हाला लक्षात येईल एक 2-3 वर्षात की Jalgaon शहर एक मोठं डेव्हलपमेंट झालेलं आहे.
झालेलं असेल. नमस्कार, तरुण भारत लाईव्ह मध्ये मी विकास चव्हाण आपलं हार्दिक स्वागत करतो. शहराच्या विकासामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांचा महत्त्वाचा वाटा असतो. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीकडे सर्वसामान्य जनतेपासून ते विविध राजकीय पक्षांचे विशेष लक्ष असते. अशातच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची चाहूल लागली असून Jalgaon त देखील या निवडणुकीसाठी मोर्चे बांधणीला सुरुवात झाली आहे. त्यामुळे या निवडणुकीबाबत भाजपाची भूमिका काय असणार आहे, भाजपा या निवडणुकीत किती जागा लढणार आहे, या सर्व विषयांवर ते चर्चा करण्यासाठी आजची ही मुलाखत असून आजच्या या मुलाखतीत आपले प्रमुख पाहुणे आहेत भारतीय जनता पक्षाचे Jalgaon शहर जिल्हाध्यक्ष दीपकजी सूर्यवंशी. दीपकजी, तरुण भारत लाईव्ह मध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
दीपकजी, मुलाखतीला सुरुवात करण्याआधी मला आपल्याला एक प्रश्न आहे की आपण सध्या भाजपा पक्षाचे Jalgaon शहर जिल्हाध्यक्ष म्हणून पदभार सांभाळत आहात. आपला हा प्रवास एक साधारण कार्यकर्ता ते Jalgaon शहर जिल्हाध्यक्ष पदापर्यंतचा हा राजकीय प्रवास, याबद्दल आम्हाला काही थोडं सांगाल?
मी भारतीय जनता पार्टीचा आज जरी महानगर जिल्हाध्यक्ष असलो तरी मी एक कार्यकर्ता म्हणून 1989 साली लोकसभेची निवडणूक लागली होती. त्यावेळेला Jalgaon लोकसभेतून डॉक्टर गुणवंतराव सरोदे हे उमेदवार म्हणून प्रतिनिधी करत होते आणि मी त्यावेळेला त्या निमित्ताने कार्यकर्ता म्हणून सक्रिय झालो आणि त्या इलेक्शनमध्ये काम करता करता केव्हा मी पार्टीचा पूर्णवेळ कार्यकर्त्यासारखा झालो. त्यानंतर मला युवा मोर्चाची जबाबदारी मिळाली, नंतर मंडलाची मिळाली, मग जिल्ह्याची मिळाली, नंतर मी कार्यालय मंत्री म्हणून 5 वर्ष काम केलं. नंतर केंद्रात ग्रामीण विकास मंत्री Annasaheb M K Patil होते, तर त्यांच्याकडे मला संघाने एक PA म्हणून जबाबदारी की मतदारसंघातील काम करण्यासाठी, मग त्यांच्याकडे मला PA म्हणून जबाबदारी दिली. पुढे जिल्हा सरचिटणीस झालो आणि असं करता करता आज मी महानगर जिल्हाध्यक्ष पदापर्यंत पोहोचलो.
म्हणजे सर, आपला हा जो प्रवास आहे एक संघर्षाचा प्रवास म्हणता येईल की साधा कार्यकर्ता ते एक महानगर जिल्हाध्यक्षपदापर्यंतची ही आपली वाटचाल आहे.
संघ
आणि नक्कीच सर, मोठं पद आता तुमच्याकडे आहे, मोठी जबाबदारी देखील आहे आणि आगामी निवडणुकीची चाहूल देखील लागली आहे. तर आता दुसरा प्रश्न तुम्हाला असा आहे, आगामी महापालिका निवडणुकीच्या संदर्भात भाजपाची काय भूमिका असणार आहे?
आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून सतत काम करत असतो, फक्त निवडणुका आल्या म्हणून काम करत नसतो. आमच्या पार्टीचे 365 दिवस काही ना काही कार्यक्रम चालत असतात आणि आपण बघितलं असाल करोनाच्या काळात असेल किंवा इतर काळात संकटात आम्ही भारतीय जनता पार्टीचे आमचे कार्यकर्ते करत आणि या निमित्ताने आता येणाऱ्या महापालिकेच्याही निवडणुकीत आमचे जी बूथ रचना आहे, खाली बूथपर्यंत आमचे Jalgaon शहरात 361 बूथ आहे, त्या बूथपर्यंत आमचं काम सतत चालू आहे. आता ह्या निमित्ताने आम्ही भारतीय जनता पार्टी मागच्या वेळेला आमच्या 57 जागा निवडून आल्या, आम्ही 57 जागेवर आमचं हे राहणार आहे की बुवा पक्ष म्हणून.
एकूण 57 जागा लढण्याचा तुमचा मानस आहे की त्यापेक्षा अधिक लढणार वगैरे?
त्यावेळेला आमचे आता शेवटी असं वरतून असं ठरलं युती करायची, पण त्यावेळेला वरिष्ठ नेत्यांचे आता जे बसतील, आमचे आदरणीय गिरीश भाऊ महाजन असतील, आमदार राजू मामा भोळे असतील, स्मिताताई वाघ असतील आणि वरिष्ठ जे काही असतील पदाधिकारी प्रदेशचे, असे एकत्र बसून तो निर्णय घेतील,
वरिष्ठांच्या निर्णयानंतर आपण जागेचा निर्णय तुम्ही डिक्लेअर करणार इकडे किंवा तो किती जागा लढत हे तुम्ही निश्चित होईल त्यानंतर.
डिक्लेअर कर हा वरिष्ठांच्या.
दीपकजी, दुसरा यानंतरचा प्रश्न असा आहे की आज दिल्लीपासून तर गल्लीपर्यंत भाजपाची सत्ता आहे आणि भाजपाचं संघटन आणि हर घर भाजपा ही जी मोहीम भाजपाने राबवली त्यात पक्ष बऱ्यापैकी यशस्वी झाला आहे. तर एक प्रश्न निर्माण होतो की येणारी महापालिका निवडणूक भाजपा सोबळावर लढणार की आहे त्या महायुतीस लढणार?
आपल्याला मी सांगितलं की आमची तयारी तर पुरी 75च्या 75 म्हणजे जागेंसाठी एकूण शहरामध्ये 19 प्रभाग आहे, 75 आहे. पण भारतीय जनता पार्टी ही पूर्ण तयारीनिशी आहे. 75च्या जागेंवर आमची बूथ रचना चालू आहे, BLO 2चंच आपल्याला सांगितलं आहे. आणि जे काही पक्षाचे कार्यक्रम आहे आमचे जे 5 मंडळात, हे पूर्ण आम्ही सगळ्या तयारीनिशी चालू आहे. पण भविष्यात आता वरिष्ठ आमचे नेते जे निर्णय घेतील तो घेऊ आम्ही.
दीपकजी, सध्याच्या राजकीय हालचाली आपण जर बघितल्या, राज्यातील राजकीय हालचालींचा जर आपण प्रामुख्याने विचार केला तर सध्या चर्चा आहे की शिवसेना ठाकरे गट आणि मनसे यांची युतीची चर्चा सध्या सुरू आहे. तर या दोघांच्या युतीचा भविष्यात त्यांची युती झाली किंवा नाही झाली तर त्याकडे आपण कसं बघतात? याचा आपल्या महापालिका निवडणुकीवरती काही परिणाम होणार की किंवा एकंदरीत भाजपाला या संभाव्य युतीच्या दृष्टीने आपल्या काही स्ट्रॅटेजी बदलावी लागणार आहे का, असं काही वाटतंय का तुम्हाला?
याचा काही फरक पडणार नाही, कारण याच्या आधी आमची तुम्ही बघितलं असेल की मनसे आणि शिवसेना एकत्र होती तरी भारतीय जनता पार्टी मागच्या निवडणुकीत सेपरेट लढली आणि सेपरेट लढून 57 जागा निवडून आणल्या. म्हणजे भूतोन भविष्य एवढ्या जागा भारतीय जनता पार्टी बलबुत्यावर निवडून आणलेल्या.
निवडून आणले, बरोबर.
त्यामुळे उद्या किती युत्या झाल्या, काही झाल्या तर भारतीय जनता पार्टीला फरक पडत नाही, कारण कार्यकर्ता हा तळागाळापर्यंत काम करत असतो.
बरोबर. आणि पक्षाचा कार्यकर्ता हा जमिनीशी जोडलेला आहे प्रत्येक स्थानिक, बरोबर, पडणार नाही.
पक्षाचा कार्यकर्ता आमचा हा कार्यकर्ता असतो, त्यामुळे त्याला फरक पडणार नाही आम्हाला.
दीपकजी, नंतरचा प्रश्न असा आहे की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक लढवताना नागरिकाशी निगडीत मुद्दे हे प्रामुख्याने लक्षात घेतले जातात. तर असे कोणते मुद्दे आहे की ते आपण घेऊन या मुद्दे घेऊन आपण जनतेमध्ये जाणार आहेत आणि हे निवडणूक लढणार आहात?
आपण बघितलं असाल की <clears throat> Bharatiya Janata party जेव्हा केंद्रात सत्ता आली, राज्यात सत्ता आली, तर आपण बघितलं असेल की Jalgaon शिवाजीनगरचा जो पूल होता हा पूर्ण भारतीय जनता पार्टीच्या काळात झाला. इकडचा दूध फेडरेशनचा पूल असेल तो भारतीय जनता पार्टीच्या काळात.
बरोबर,
कारण ज्या वेळेला वरतून राज्यात आणि केंद्रात सत्ता भाजपची असली तेव्हा निधी हा शहरात उपलब्ध केला.
नक्की,
आणि जे आता आपण बघितलं असेल की अमृत योजना असेल ही केंद्राच्या पैशात जे काही निधी येतोय हा सगळा पूर्णतः राज्याकडनं येतोय.
बरोबर,
आमचे आदरणीय गिरीश भाऊ महाजन, आमदार राजूमामा भोळे यांनी सतत पाठपुरावावरती केला, देवेंद्रजींशी संपर्क करून आणि तो निधी आणत असतात. आणि त्यामुळे आमचं कायम शहरासाठी विकासाचे कामं चालू आहे.
विकासाची कामे आपलं. दीपकजी, एक अजून एक चर्चेतून एक प्रश्न निर्माण होतोय. सध्या भाजपामध्ये इतर पक्षांची पदाधिकारी कार्यकर्त्यांचा ओघ वाढला आहे आणि नक्कीच देशातील एक नंबर पक्ष असल्यामुळे प्रत्येक राजकीय कार्यकर्ता असो की लोकप्रतिनिधी किंवा नेता असो तो पक्षात सत्ताधारी पक्षाकडे येण्याचा कल त्याचा अधिक असतो. तर असाच कल आपल्याकडे अधिक आहे आणि या परिस्थितीमध्ये आपल्याकडे इच्छुकांची यादी भरपूर झाली आहे. तर या इच्छुकांच्या यादी संदर्भात एक आपण काही क्रायटेरिया वगैरे असं काही लावलं आहे की की आपण जे जुने कार्यकर्ते वगैरे पक्षासाठी झटत आहेत, पण नवीन येणारे कार्यकर्ते ते येऊन तिकिटासाठी मागणी करतात. अशा परिस्थितीमध्ये आपण पक्ष एकंदरीत पक्ष संघटना कशा पद्धतीने हाताळणार?
पण पहिला प्रश्न विचारला की बरेचसे पार्टी देत आहे. पार्टीचं एक ध्येय धोरण आहे की 100% भाजपा, पूर्ण 100% भाजपा करायचं आहे. त्यामुळे प्रत्येकाला भाजपात घेण्यात काही अर्थ नाही आणि सगळ्यांना घेतलं पाहिजे, कारण जेव्हा तुम्हाला 100% भाजप करायचं आहे तर त्यावेळेला सगळ्यांना घेऊन सामावून पक्ष वाढवायचा आहे.
हरकत नाही. बरोबर.
या दुसरा विषय जो आपण म्हटला की आलेलं तिकीट, तर त्यावेळेच्या परिस्थिती पाहून तिथली संख्या, तिथलं जातीचं समीकरण, ST NT, आज महापालिकेला जाग्यांचं असतं, महिलांची जागा असते आणि त्यावेळेला कधी भारतीय जनता पार्टीकडे त्या परिस्थितीत कसा निवडून येतो माणूस ते बघायचं. पहिले शक्यतो आम्ही 80-85% आम्ही भारतीय जनता पार्टीच्या जुन्या कार्यकर्त्याचाच आम्ही विचार, प्राधान्य त्याला देऊ आणि नंतरच्या विचार तो दुसरा करू.
प्राधान्य देणार आहे. जसं की तुम्ही दीपकजी सांगितलं की वार्ड वाईज परिस्थिती लक्षात घेऊन आपण निवडणुकीचं गणित आपण आखणार आहात. पण या निवडणुकीमध्ये जसं की राजकीय आरक्षण महिलांना 50% आहेच, तर या 50% वरते महिलांना आपण संधी देणार आहात काही आहे?
कसं आहे, आम्ही 50% तर आम्ही प्रयत्न करणार, म्हणजे तो द्यायलाच लागणार. पण याच्या व्यतिरिक्त आता आपण बघत असाल की Jalgaon जिल्ह्यात कुठेही 2 खासदार महिला म्हणजे जिल्ह्याला दिले, महिला कुठेही दिले नाही आणि दोघी महिला निवडून आलेल्या आहेत.
दिलेले नाही
त्या काही राखीव जागा नव्हत्या, असं काही लोकसभेला काही हे नव्हतं की महिलांची जागा आहे किंवा पण तरी भारतीय जनता पार्टीने सतत महिलांना प्राधान्य देत गेलंय. आपण बघितलं असेल की भारतीय जनता पार्टीने राष्ट्रपती सुद्धा महिलांना केलंय.
महिला.
आपलं सगळे काय म्हणजे जे ज्या ज्या वेळेला भारतीय जनता पार्टी महिलांना कायम सतत सहभाग घेत असते, त्यांना संधी देत असते आणि याच्यावर 50%च्याही वर काही आलं तर आम्ही जरूर महिलांना संधी देऊ.
नक्कीच. दीपकजी, शहरातील प्रमुख मुद्दे जे आहेत, रस्ते, गटार, विजेची समस्या, पथदिव्यांची समस्या, या बाबतीत पक्षाचं काही व्हिजन असणार आहेत का या आगामी काळात?
आपण बघितलं असाल की मागच्या काळात अजिबात रस्ते नव्हते. आता आपण आपल्याच तरुण भारतच्या पुढे बघितलं असाल की कामं चालू आहे रस्त्याचे, आता 60-70% रस्त्यांचे कामं चालू आहे आणि बरेचसे झाले. आता मेन रोडचे जे आहे कामं ते पहिले आधी घेतले, कारण कसं असतं 10 लोकांपैकी 8 लोक मेन रोडवर येत असतात आणि जे मग नंतर आता जे राहिलेले ते कॉलन्यांमधले रस्ते आता आम्ही करणार आहे आणि 100% रस्ते पूर्ण त्या शहराचे रस्ते पूर्ण होणार.
त्याचप्रमाणे विजेचाही प्रॉब्लेम, तेही विजेचंही चालू आहे. आम्ही गटारींचेही कामं चालू आहे, कारण रस्त्यांचे कामं झाल्याशिवाय गटारींचे कामं नव्हते, गटारींचे झाले रस्त्यांचे होत नव्हते. त्यामुळे ज्या ज्या भागात आता रस्ते झाले, गटारी झाले, गटारी झाले, रस्ते होतात, असं 100% प्रयत्न आमचे आदरणीय गिरीश भाऊ, राजू मामा, अस्मिताताईंचे निधीतून कामं होऊन राहिलेले.
रस्ते होत आहे. दीपकजी, सध्या शहरात एक मुद्दा आणि एक प्रश्न ज्वलंतच बनलेला आहे. मोकाट कुत्र्यांचा विषय असू द्या किंवा आपलं शहरातील संकलित होणाऱ्या कचऱ्याची योग्य विल्हेवाट लावलं, तर या संदर्भात आपण निवडणुकीच्या दृष्टीने काही उपाययोजना करणार आहात की किंवा निवडणूक काही तो मुद्दा आपण अजेंड्यावर घेणार आहात का?
नक्कीच घेणार, कारण स्वच्छता हे महापालिकेचं काम आहे आणि शहराचं काम आहे. आपण पाहिलं असाल, आमचे देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब यांनी स्वच्छता अभियान पूर्ण भारतभर राबवलं. स्वतः पंतप्रधानांनी झाडू हातात घेतला होता. त्यामुळे भारतीय जनता पार्टी ह्या नक्की 100% स्वच्छता अभियान राबवणार आहे. आता जे काय झालंय की जे टेंडर होतं, जे काम दिलं होतं ते एका वेळेला, त्याचं मुदत संपली आहे, दुसरी मुदत सुरू आहे, म्हणजे कोर्टात गेले असल्यामुळे थोडंसं वातावरण हे झाल्यामुळे आता नक्की कोण काम आहे, त्यामुळे थोडं कामाचं आहे. आणि आपण बघताय की स्वच्छता अभियान चालू आहे, गाड्यांचं चालू आहे, जे घंटा गाडी रोज येत आहे. पण आता एखाद्या दिवशी तुम्ही बघा, तुमच्या बाजूला कधी 4 दिवस गाडी आली नाही तर किती कचरा सापडेल. कारण रोज काही लोकांनी सुद्धा स्वच्छताकडे स्वतः लक्ष घातलं पाहिजे, स्वतःही डस्टबिनमध्ये टाकलं पाहिजे, घंटा गाडी आली तर तिच्यात टाकलं पाहिजे.
अवेअरनेस आलं पाहिजे लोकांमध्ये.
की महापालिका किंवा एखादा पक्ष किंवा एखादा तुम्ही किंवा मी आपण नाही करू शकत, याच्यात जनतेनेही सहभाग घेतला पाहिजे, अशी मी जनतेलाही विनंती करेल. आपण आता बघितलं असाल इंदोर शहर पाहिलं तर, कारण त्याला कारण असं की तिथली जनताही तेवढंच आहे, जागृत आहे, स्वच्छता आहे.
नक्कीच जागृत आहेत, त्यांना स्वच्छतेविषयी ते स्वतः बरोबर.
तर आम्ही पण लोकांना विनंती करणार आहे की आपण सुद्धा स्वच्छतेसाठी जागृत राहा. आम्ही त्यांना विनंती करू की आपण सुद्धा आपलं Jalgaon शहर स्वच्छ शहर, सुंदर शहर करावं, अशी आम्ही त्यांना विनंती करू.
दीपकजी, वारंवार एक ओरड महापालिकेच्या बाबतीत एक येत असते की प्रशासन लोकप्रतिनिधींना जुमानत नाही, तर या परिस्थितीमध्ये भाजपा प्रशासनावर ते वचा काढण्यासाठी किंवा प्रशासनामध्ये पारदर्शक काम होईल या पद्धतीने आपण कसं त्याला हँडल करणार?
कसं आहे, प्रशासन आणि पदाधिकारी किंवा पक्ष हे दोघे मिळून एक म्हणजे रथाचे चाक आहे, दोघे बरोबर चालले तर कामं होतात.
काम होतील.
आता काय होतं, प्रशासनातही बऱ्याचशा जागा रिकाम्या आहे, कामाचं आहे, परत बदल्यांचे प्रकार होत, बरेचशा अधिकाऱ्यांच्या बदल्या होता आणि त्यामुळे कामांचा थोडा दिरंगाई होतोय. पण बरेचसे कामं मार्गी पण लागून राहिले, रोजच्या समस्या निर्माण होत असतात आणि ते सोडवायचं ते बरेचसे आम्ही प्रयत्न करतोय. आता आपण बघितलं असेल 1.5-2 वर्षापासून महापालिकेवर म्हणजे प्रशासक आहे.
प्रशासक म्हणून नेमलेला आहे.
तिथले नगरसेवकनी आता एखादी 2-3 महिन्यात इलेक्शन झाले की आमचे नगरसेवक आले निवडून तिथे.
नाही, हाच मुद्दा की बऱ्याच वेळा एक तक्रार हीच असते की प्रशासकीय अधिकारी जुमानत नाही जनतेला वगैरे, अशी परिस्थिती बऱ्याच वेळा ओढवते किंवा निर्माण होते.
नाही, जुमानत नाही असं म्हणता येणार नाही प्रशासक, कारण काय आहे, त्यांच्या सुद्धा काही अडचणी असतात आणि नेत्यांच्याही अडचणी असतात. काही कारण असतं, आता बऱ्याच वेळेला कामं होत असतात पण दिरंगाई थोडीशी होत असते.
हा, हेच दिरंगाईवरती आपण
दिरंगाईला कारण काय आहे, कुठलंही काम आज लगेच होत नाही. कुठलेही त्याला तुम्ही बघितलास की शासकीय मान्यता घ्यायला लागते, वरतून मान्यता असते, मान्यता प्राप्त झाल्याशिवाय त्यांना ते काम करता येत नसतं आणि मग थोडाफार दिरंगाई होतं. लोकांचं असं म्हणणं असतं की आज झाल्याबरोबर उद्या काम झालं पाहिजे.
नाही. आणि दीपकजी, भाजपा ज्या पद्धतीने देशात आणि राज्यात आणि शहरात काम करत आहे त्यामुळे नक्कीच जनतेच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत आणि स्पेशली भाजपा लोकप्रतिनिधी किंवा त्यांच्या कार्यकर्ता पदाधिकाऱ्यांकडूनच वाढलेले आहे, कारण कामं होत आहेत लोकांची,
तुम्ही बघा ना, पूर्वी काय होतं, शिवाजीनगरचा पूल नव्हता, विद्युत फेडरेशनचा पूल नव्हता, रस्ते नव्हते, गटारी नव्हत्या, वीज दिवे नव्हते. आज कितीतरी कामं होऊन राहिले ना.
होऊन राहिले.
लोकांचं कसं आहे, आता एवढं आकाश फाटलं होतं, त्याला ठिगळ लावता लावता तो वेळ लागेलच ना पूर्वी.
आणि ती यशस्वीपणे झालं आहे,
आता काय झालं की 25-30 वर्षात आम्ही दुसरं म्हणजे आम्ही नव्हतो, आम्ही आता 5-7 वर्षात सत्तेत आलो.
नव्हतं.
आता एक करता प्रयत्न चालू आहे आमचे 100% आणि खूप प्रयत्न चालू आहे. तुम्ही बघितलं असाल मेरून यश येतोय, मेरून तलावाचा घाट बघितला असेल, MIDCचा प्रस्ताव आता आम्ही पाठवलेला आहे.
आणि त्या प्रयत्नाला यश येत आहे असं प्रत्यक्षात दिसत आहे.
असे अनेक कामं Jalgaon शहरात म्हणजे तुम्ही बघता सगळीकडे कामं सुरू आहे.
सुरू आहे, बरोबर
त्यामुळे त्याला थोडा वेळ लागेल, कारण शहरही मोठं वाढतंय, नवीन वस्त्या वाढताय, नवीन वस्त्या झाल्यामुळे तिथे आता रस्त्यांचे म्हणजे कामं चालू आहे.
बरोबर.
आता मी काल महाबळ रायसोनी नगर तिकडे भागात गेलो, तिथे नवीन रस्ते झाले, ते लोक म्हणे आमचे पूर्ण रस्ते झाले, तिथल्या गटारी झालेल्या आहे.
आणि जनतेला तेच हवंय, जनतेच्या सामान्य ज्या मागण्या रस्ते, पाणी वगैरे ह्या, आणि ते कामं आपल्या माध्यमातून होत आहेत, ते तर नक्कीच वाखण्याजोगे आहे.
त्यामुळे तेच आहे ना, तर ते कामं चालू आहे. हा, सुरू आहे, 100% चालू आहे.
आणि जनता ही एका अर्थी समाधानी आहे, त्याच्यामुळे त्यांच्या अपेक्षाही वाढल्या तुमच्याकडनं असं म्हणायला हरकत नाही.
समाधानी आहे. कसं आहे, समाधानी आहे म्हणूनच आमच्या दोघी सीट्स लोकसभेची निवडून आली, आमचे आमदार राजू मामा एवढे निवडून आले आणि एवढ्या मतांनी आले.
लोकसभेत आलेलं आहे, नक्की
आज 1.25 लाख मतांनी राजू मामा का निवडून आले, तर समाधानी आहे, लोकांनी मतं दिले ना.
मतं दिले आहेत,
समाधानी नसते तर निवडून आले नसते, समाधानी म्हणूनच निवडून आले.
निवडून आले,
म्हणजे त्यांचं मत परिवर्तन केलं, मत टाकले ना.
नक्कीच. दीपकजी, जसं की आपण सांगितलं की शहर विकासाच्या बाबतीत आणि पर्यावरणाच्या दृष्टीने आपण ऑक्सिजन पार्क ही संकल्पना ही आपली चांगल्या प्रकारे राबवली जाते, पण याच्या व्यतिरिक्तही पर्यावरण संवर्धनाच्या दृष्टीने शहरात काही वेगळे प्रकल्प आपण हाती घेणार आहात का किंवा घेतलेले आहेत?
आपण एक चांगला मुद्दा विचारला, मला प्रश्न चांगला विचारला की आता आपण बघितलं असाल की जे वातावरण जे होतं आहे ऑक्सिजन, तर एक ई बसेस सुरू होत आहे Jalgaon शहरात. आणि आपण बघितले मेरून तलावाच्या बाजूला तिथे पूर्वी TB hospital होतं, त्या भागात कार्यकर्ती बस सेवा सुरू होणार आहे आणि त्याच्यावरून पर्यावरणावर त्याचा परिणाम होईल आणि पूर्ण Jalgaon शहर आजूबाजूचे जे गाव आहे आपले तिथपर्यंत त्या बसेस जाणार.
बरोबर,
म्हणजे जे नवीन वस्त्या वाढत आहेत तिथल्या लोकांना जे येणं जाण्याचा जो त्रास होतो किंवा जे मी म्हटलं की MIDC आल्यावर डेव्हलपमेंट होणार आहे, तर ह्या ई बसेसचा खूप Jalgaon शहरात एक नवीन फायदा होणार आहे.
डेव्हलपमेंट होईल वगैरे.
म्हणजे कायापालट होईल की आतापर्यंत सिटी बसेस नव्हत्या आणि आपण बघितलं असेल पुणा, नाशिक, मुंबई सगळीकडे ई बसेस सुरू झालेल्या आहे आणि ह्या धर्तीवर केंद्रानेच सगळं त्याचा प्रोजेक्ट आणलेला आहे आणि तो आता ई बसेस आपल्या Jalgaon शहरात लवकरच सुरू होणार.
नव्हते. दीपकजी, एकंदरीत या योजनेअंतर्गत आपल्या शहराला एकूण किती बसेस मिळणार वगैरे असं काही
त्यांनी आता सध्या काहीतरी 30 बसेस ट्रायल, 50 बसेस ट्रायल बेसिसवर सुरू केलेलं आहे आणि मग जसं जसं गरज लागेल, जशी लागेल तसं मग बसेस तसं येत जातील Jalgaon शहरात.
मंजूर केलेलं आहे? दीपकजी, एक प्रश्न अजून आहे की शहराचा बायपासचा मुद्दा खूपच चर्चेत आहे आणि बायपासच्या समस्या खूप वाहनधारकांना जाणवतात, त्यावर ते काही आगामी काळात उपाययोजना किंवा आता काही सध्या काही चाललं आहे का?
आता आपण बघितलं असाल की परवाच्याच दिवशी आमच्या आदरणीय गिरीश भाऊ महाजन, स्मिताताई, राजूमामा दिल्लीला गेले आणि एक समृद्धी मार्गाचा एक प्रपोजल त्यांनी तिथे मांडलं. ते झालं की Jalgaon वरून समृद्धीला एक जोडायचा आणि या निमित्ताने आपल्याला जो ट्रॉफिक आहे तो कमी होईल आणि लवकर आपण मुंबईला तिकडे त्या समृद्धीने किंवा इकडे नागपूर असेल तिथे पोहोचता येईल, वेळेची आपली बचत होईल.
पोहोचता येईल.
आणि ह्याचप्रमाणे बायपासचा जो विषय आहे तो आता बराच मार्गी लागलेला आहे. साधारण आता <clears throat> August सप्टेंबरमध्ये तो मार्ग होईल आणि जी ज्या शहरातून जी ट्रॉफिक जाते, जे मोठे व्हेकल्स जात आहेत, ट्रक्स असतील किंवा जे काही असतील मोठे अवजड वाहनं जे आहे शहरातून, ते पूर्ण बायपासने गेल्यावर आणि त्यामुळे ती गर्दी कमी.
हा, तो एक महत्वाचा मुद्दा
दुसरा विषय तुम्ही बघा, रस्त्याचे आता जो हायवे आहे त्याला समांतर रस्ते होत आहे, त्यामुळे जे कॉलन्यांचे रस्ते, कॉलन्यांमधून जे येणाऱ्या गाड्या असतील, टू व्हीलर्स असतील, छोट्या गाड्या असतील, त्या सुद्धा त्या समांतर रस्त्यावरून गेल्यामुळे जो प्रकार जो होता ॲक्सिडेंट तो एकदम बंद होईल, कमी होईल आणि त्यामुळे ट्रॉफिक ही साधारण 2-3 महिन्यात कमी होईल.
होत आहे, कमी झालेला
कारण आता हे पावसाळा असल्यामुळे थोडं कामाचं दिरंगाई होतोय, पण ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये बायपास सुरू होईल.
आहे. नक्कीच आपले प्रयत्न जे आहे शहर विकासाच्या दृष्टीने भाजपाचे जे प्रयत्न सुरू आहेत नक्कीच वाखण्याजोगे आहे आणि नागरी हिताचेच आहे.
दीपकजी, एक महत्त्वाचा मुद्दा एक आहे की Jalgaon जिल्ह्यातील बरेचसे कामगार किंवा विद्यार्थी या ना त्या निमित्ताने पुण्याला ये जा करत असतात, परंतु सध्या स्थितीमध्ये खाजगी वाहनधारक जे लोक आहेत किंवा ट्रॅव्हल्सवाले आहेत त्यांच्याकडून अव्वाच्या सव्वा भाडे आकारले जात आहेत किंवा एक प्रकारे ती लूटच म्हणता येईल. तर या दृष्टीने भाजपाचे जे आपले खासदार आहेत स्मिताताई यांनी काही एक प्रस्ताव शासन दरबारी मांडल्याचं ऐकण्यात आहे. तर नेमका काय प्रस्ताव आहे आणि काय तो प्रकल्प असणार आहे?
तुम्ही बरोबर मुद्दा म्हणला. आपण बघितलं असेल की Jalgaon शहरातून बऱ्याचशा ट्रॅव्हल्स या पुण्याकडे जात असतात, कारण बरेचसे आपल्याकडचे विद्यार्थी हे पुण्यात शिकायला आहे, कामगार असतील, उद्योग असतील, हे असे बरेच संबंध बिझनेसमुळे पुण्याशी येतो. आणि त्यामुळे आपण आता बघितलं असेल की Jalgaon पुणे विमान उड्डाण सुरू केलेलं आहे आणि त्यामुळे ते सुद्धा एक मार्ग चालला आहे.
सुरू झालेलं.
दुसरा विषय तुम्ही सांगितला रेल्वेचा जो विषय, स्मिताताईंनी आता नुकताच वरती चर्चा केली रेल्वे मंत्री वैष्णवींशी की एक आम्हाला जो ट्रॉफिक आहे Jalgaon म्हणजे संख्या आहे जी खूप प्रमाणात असल्यामुळे भुसावळ ते पुणे या दोन ट्रेन सुरू करणार आहे आणि त्यांनी तो मांडलेला आहे आणि लवकरात लवकर पुणे आपलं भुसावळ पुणे, पुणे भुसावळ अशी लवकरात लवकर दोन ट्रेन सुरू करणार आहे त्यांच्या माध्यमातून.
भुसावळ पुणे. नक्कीच ही जर ट्रेन सुरू झाली तर नक्कीच याचा फायदा आपल्या Jalgaon जिल्ह्यातील सर्वसामान्य नागरिकांना होणारच आहे की मोठ्या प्रमाणात नागरिकांची पुण्याला ये जा सुरू असते.
जगाला होणार.
शिक्षणाच्या निमित्त असू द्या किंवा नोकरीच्या निमित्त असो, नक्कीच शहराच्या किंवा जिल्ह्याच्या दृष्टीने हा महत्त्वाचा निर्णय ठरणार आहे. दीपकजी, जसं की शहर विकासाच्या दृष्टीने आपण रस्ते, पथदिवे, समांतर रस्ते, उड्डाणपूल हे विषय आपण सांगितले, पण एक महत्त्वाचा विषय जो सर्वसामान्यांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा असतो तो म्हणजे आरोग्याचा. तर आरोग्याच्या दृष्टीने काय व्ह्यू आपला असणार आहे किंवा काय विजन आहे?
आरोग्याच्या दृष्टीने आता आमचे आदरणीय गिरीश भाऊ महाजन मंत्री महोदय, स्मिताताई, राजू मामा यांनी एक मोठं Jalgaon शहरात पहिले वर्षी स्टेडियम सुरू करत आहे की मुलांना खेळणं, कुदणं, आरोग्य त्यामुळे एक चांगलं राहावं, हा सगळ्यात त्याचा पहिला मुद्दा राहील की त्यामुळे आपलं आरोग्य बिघडू नये आणि आरोग्याच्या दृष्टीने एक मोठं स्टेडियमची Jalgaon शहरात उपलब्धी करत आहे.
बरोबर.
दुसरी गोष्ट, मेडिकल मोठ्या प्रमाणात हॉस्पिटल सुरू करत आहे आणि त्यामुळे आपण बघितलं असाल की आता सगळं काही स्वस्त आहे. तुम्ही कपडे बघा, 100-200 पासून 500 रुपयापर्यंत तुमचं मिळू शकतं किंवा जेवण तुम्हाला एखाद्या ठिकाणी 100 रुपयात मिळू शकतं, 50 रुपयात. पण एखादा माणूस आजारी पडला तर त्याला त्या काळात 25-25, 30-30 लाख रुपये त्याची पुरी कमाई असते ती चालली जाते.
बरोबर.
आणि ह्या दृष्टिकोनातून एक Jalgaon शहरात आदरणीय गिरीश भाऊ, राजू मामा यांच्या प्रयत्नातून मोठ्या प्रमाणात एक मोठं मेडिकल हब तयार करताय की एक सर्वसामान्य माणसाला, गरीबाला, की त्याला पैशाचे त्याने जे जमवलेली असते त्याची पुंजी ती खर्च होऊ नये, तिथे त्याच्यासाठी एक मोठ्या प्रमाणात Jalgaon शहरात हॉस्पिटल हब तयार करून राहिलेले आणि ते लवकरात लवकर आता सुरू होणार.
सुरू होणार आहे. त्यातलाच एक भाग म्हणजे आपल्या Jalgaon जिल्ह्याचा शासकीय वैद्यकीय महाविद्यालय म्हणता येईल.
त्यामुळे
एक उपलब्धीच आहे ते आपल्या जिल्ह्यासाठी आणि एक गौरवाचीच बाब आहे जिल्ह्याच्या दृष्टीने.
महाविद्यालय ते झालेले आहे, गौरवाची बाब.
दीपकजी, हे झालं मेडिकल कॉलेज वगैरेचं आणि मेडिकल हबचं, परंतु महानगरपालिकेचे बरेचसे आरोग्य केंद्र आहेत की दवाखाने आहेत, आज त्यांची परिस्थिती थोडी बिकट आहे. तर ते आगामी काळात तुम्ही त्या आरोग्य केंद्राच्या विकासासाठी काही विजन आपलं आहे का?
नाही, आपण असं वाटतं पण सगळीकडे आता तुम्ही बघाल तर शाहू महाराज हॉस्पिटल असेल, सिंधी कॉलनीत नानीबाई हॉस्पिटल असेल, शिवाजीनगरला हॉस्पिटल आहे, असे ज्या ज्या भागात आहे तुम्ही केलं ते त्या हॉस्पिटल सुरू आहे. फक्त कमी प्रमाणात थोडंफार कमी आहे, कारण लोकांची मानसिकता पण हॉस्पिटलला म्हणजे सरकारी याच्यात जायची नसते किंवा गेले तरी त्यांना उपलब्धी असते.
नाही मग दीपकजी, ही मानसिकता बदलण्याच्या दृष्टीने आपण पालिकेचे जे दवाखाने आहेत ते थोडे हायटेक करणार आहात का भविष्यात?
हायटेक सुरूच आहे. आता बघितलं असाल की तुम्ही पंचमुखीच्या मागे जे हॉस्पिटल आहे ते केलंय ना, शाहू महाराज हॉस्पिटल असेल ते हायटेक, तिथे तिथे मोठ्या मोठ्या प्रमाणात मशिनरी आलेल्या आहे.
बरोबर,
लोकांना आम्ही जागृत करतो. आता मागच्या महिन्यापूर्वात आम्ही एक मोठा मेडिकल कॅम्प्स घेतला हॉस्पिटल सरकारच्या मार्फत, आदरणीय म्हणजे देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या माध्यमातून, गिरीश भाऊंच्या माध्यमातून पूर्ण एक मोठं कॅम्प राबवले. सगळे हॉस्पिटल छोटे छोटे आजारापासून तर मोठ्या आजारापर्यंत सगळ्या भारतीय जनता पार्टी असेल आमच्या पक्षांच्या मार्फत आम्ही सगळे आरोग्य तपासणी केल्या, आरोग्य शिबिर राबवले आणि या पद्धतीने कार्यक्रम आमचे सुरू असताना सगळ्या हॉस्पिटल पद्धतीत आता नवीन नवीन इन्स्ट्रुमेंट नवीन येत राहतात, नवीन आजार निर्माण होऊन राहिले, त्यामुळे ते ते आम्ही करणार आहे त्याची व्यवस्था आमची परत महापालिकेत आता सत्ता आली की अजून आम्ही मोठ्या प्रमाणात हॉस्पिटलांकडे लक्ष देऊ, जे काही नवीन साहित्य लागणार त्याचा पाठपुरावा करू आम्ही.
करणार का?
शहरामध्ये ज्या ज्या पद्धतीने नवीन विकास डेव्हलपमेंट, आता Jalgaon शहर कुठेतरी कात टाकायला सुरुवात केलेली आहे, कात टाकायला सुरुवात केलेली आहे.
काट टाकायला सुरुवात झाली आहे खऱ्या अर्थाने आपण म्हणू शकतो आता.
आणि ह्या पद्धतीने आता कसं आहे, केंद्रात सत्ता असली, राज्यात सत्ता आहे आणि इकडे सुद्धा आमची सत्ता येणारच आहे. ह्या सत्तेच्या विकासाच्या मुळे आम्ही शहर एक पुढे नेऊन डेव्हलप करू, कारण आमच्या आदरणीय गिरीश भाऊ असतील, स्मिताताई राजू मामा यांच्या दोघांच्या तिघांच्या प्रयत्नामुळे शहर एक नंबरला कसं आम्हाला Jalgaon शहर नेता येईल विकासाच्या दृष्टीने आम्ही आमचा प्रयत्न करणार. आणि तुम्हाला लक्षात येईल एक 2-3 वर्षात की Jalgaon शहर एक मोठं डेव्हलपमेंट झालेलं आहे.
चालेल ना असेल. दीपकजी, या मुलाखतीचा शेवटचा एक प्रश्न मला तुम्हाला असा असेल की आगामी निवडणूक लक्षात घेता शहर विकासाचं आपलं व्हिजन काय असणार आहे, आपण कोणकोणत्या मुद्द्यांना हात घालणार आहे आणि व्हिजन असं आपण जनतेसमोर नेणार असं कोणतं व्हिजन आपण आहे?
सगळ्यात मोठा मुद्दा आमच्या शहरामध्ये असा राहणार की MIDCचा विषय, कारण कसं उद्योग आल्याशिवाय शहराचा विकास होत नसतो. आणि आपण बघितलं आता मागच्या महिन्यामध्ये आपले आदरणीय राजू मामा यांची मीटिंग घेतली MIDC संदर्भात आणि तो सगळा प्रस्ताव आदरणीय आमचे गिरीश भाऊ महाजन आणि त्यांनी सर्व तो वरती प्रदेशाला पाठवला, केंद्रात तो पाठवला आहे आणि आदरणीय देवेंद्रजींशी बोलून मिटिंग घेऊन तो लवकरात लवकर MIDC कधी आपली मंजूर झाली, म्हणजे मंजूर होणारच आहे, कारण वरती केंद्रात सत्ता आहे, राज्यात सत्ता असल्यामुळे, त्यामुळे MIDC मंजूर झाली तर मोठ्या प्रमाणात उद्योग येईल आणि उद्योग आला की Jalgaon शहराचा विकास होईल.
मंजूर झाली. विकास होईल.
आणि कसं असतं, उद्योग आला मग ट्रॅव्हल्स वाढतात, विमान वाढतात, म्हणजे सगळ्या प्रकारचे कामगार येतात, घरं येतात, म्हणजे या निमित्ताने शहराचा डेव्हलपमेंट होतो, विकास होणार आहे आमचा.
दीपकजी, आपण तरुण भारत लाईव्हमध्ये आलात आणि एक आगामी निवडणुकीच्या दृष्टीने जिल्ह्याच्या आणि शहराच्या विकासाच्या दृष्टीने भाजपाचं व्हिजन काय ते आपण मांडलं, त्याबद्दल तरुण भारत परिवारला आभारी आहे.
धन्यवाद.